पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. स्पाय कॅमेराद्वारे स्नान करताना महिलांची व्हिडिओ घेणाऱ्या आरोपीच्या मोबाईलमध्ये तळोजा पोलिसांना 50हून अधिक व्हिडिओ सापडल्याचे समोर आले आहे. त्याच्याकडील दुसऱ्या मोबाईलमधील व्हिडिओ त्याने डिलीट केले आहेत. त्या देखील प्राप्त करण्याची प्रोसेस सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. धानसर येथील रियांश फार्म हाऊसमध्ये बाथरूममध्ये लावलेल्या स्पाय कॅमेराद्वारे महिलांची व्हिडिओ काढणाऱ्या आरोपी मनोज चौधरी, राहणार रांजणगाव खारघर, याला तळोजा पोलिसांनी अटक केली. त्याच्याकडून दोन मोबाईल फोन जप्त करण्यात आले. एका मोबाईलमध्ये तब्बल 50पेक्षा अधिक व्हिडिओ सापडल्याची माहिती समोर आली आहे. आरोपीला पनवेल न्यायालयात हजर केले असता 30 ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या गुन्ह्यात आणखी कोणी सहभागी आहे का आणि या आरोपीने या व्हिडिओ कुठे अपलोड केले आहेत का, याचा तपास तळोजा पोलीस करत आहेत.